सुरत येथील वैजंताबाई भोई हिचा खून सुमठाणे शिवारात अनिल संदानशिव यानेच केल्याचे अमळनेर पोलिसांनी निष्पन्न केले आहे. पंचवीस जुलै रोजी पहाटे त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उंदीरखेडा येथील अठ्ठेचाळीस वर्षीय शोभाबाई रघुनाथ कोळी या घरकाम करणाऱ्या महिलेचा सुमठाणे शिवारात खून झाल्याची बाब उघडकीस आली होती. सुमठाणे येथील अनिल गोविंदा संदानशिव याला या प्रकरणी पोलिसांनी अटक केली आहे. दगडाने ठेचून तिचा खून केल्याचे उघडकीस आले होते. दरम्यान तेवीस रोजी त्याच घटनास्थळापासून अवघ्या आठशे मीटर अंतरावर जानवे हद्दीत पोलिसांना पन्नास वर्षीय वैजंताबेन भगवान भोई हिचे आधार कार्ड साहित्य, कवटी, हाडे, चपला असे साहित्य आढळून आले. सुमठाणे शिवारातील खुनावरून पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांचा संशय बळावला. त्यांनी तपासाची चक्रे जलद गतीने फिरवली. वैजंताबेन ही मूळ फरकांडे, तालुका एरंडोल येथील असून ती दोन मे रोजी सुरत येथून गावी आली होती. नंतर ती पुन्हा सुरत येथे गेली, तेथून बेपत्ता झाली. तिची हरवल्याची नोंद सुरत पोलीस स्टेशनला करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी चहूबाजूने तपास सुरू केला. सर्व हाडे साहित्य जप्त केले असून फॉरेन्सिक प्रयोगशाळेमार्फत डी एन ए चाचणी केली, तांत्रिक माहिती उपलब्ध केली. तपासात असे आढळून आले की अनिल गोविंदा संदानशिव हा सुरतहून वैजंताबेन हिच्यासोबत आल्याने संपर्कात आला. तीन रोजी ती परत सुरतला आली. त्यानंतर ती पुन्हा संपर्कात आली. पाच रोजी पहाटे तो तिला धुळ्याकडून जानवे जंगलात घेऊन आला आणि पाच रोजी पहाटे चार साडेचार वाजण्याच्या सुमारास तिचा खून केला असा निष्कर्ष पोलिसांनी काढला. अनिल विरुद्ध अमळनेर पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमळनेर तालुक्याचे सुपुत्र व नागपूर येथे कार्यरत असलेले अप्पर आयकर आयुक्त संदीप कुमार रतन साळुंखे यांना सर्वोत्तम सेवा पदक प्रदान करण्यात आले. संदीप कुमार साळुंखे यांना केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या हस्ते हे सर्वोत्तम सेवा पदक प्रदान करण्यात आले. विज्ञान भवन, नवी दिल्ली येथे चोवीस जुलै रोजी म्हणजेच आयकर दिनाचे औचित्य साधून या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्या या अभूतपूर्व यशाबद्दल समस्त अमळनेर परिवारातर्फे साळुंखे यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. जगप्रसिद्ध I T क्षेत्रातील विप्रो कंपनीचे संस्थापक व अध्यक्ष अजीम प्रेमजी यांचा वाढदिवस अमळनेर शहरात सेवाभावी उपक्रमाने साजरा करण्यात आला.
सुनील भाऊ चौधरी व मित्रपरिवाराच्या वतीने आयोजित या उपक्रमात चारशे गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय दप्तर वाटप करण्यात आले. तसेच सर्व विद्यार्थ्यांसाठी स्वादिष्ट भोजनाचे आयोजन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक करत सामाजिक बांधिलकीची प्रेरणा देणारे कार्य म्हणून गौरव केला. या उपक्रमासाठी सुनील भाऊ मित्रपरिवारासोबत पालक, शिक्षक व स्वयंसेवकांचे विशेष सहकार्य लाभले. अमळनेर शहरातील मुंदडा नगर एक भागात दूषित व दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा होत असल्याने या परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मुंदडा नगर एक मधील पाण्याच्या टाकीवरून या परिसरात पाणी पुरवठा होतो. मागील चार महिन्यांपासून दूषित पाणी पुरवठा होत असल्याची तक्रार करूनही नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. पावसाळ्यात दुर्गंधीयुक्त व हिरवेगार पाणी पुरवठा होत असल्याने या भागात साथीच्या आजाराचे रुग्ण वाढू लागले आहेत. नगरपालिका प्रशासनाने तात्काळ लिकेज शोधून शुद्ध पाण्याचा पुरवठा करावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा या भागातील नागरिकांनी दिला आहे. यासह अमळनेर शहरातील गांधलीपुरा परिसरातील दर्गा अली मोहल्ला भागात देखील गेल्या अनेक महिन्यांपासून दूषित नळ पाणी पुरवठा होत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. या संदर्भात नागरिकांच्या वतीने Allama Fazle Haq Khairabadi study centre and public लायब्ररीतर्फे निवेदन देण्यात आले. यावेळी मौलाना रियाज शेख यांच्यासह या भागातील नागरिक उपस्थित होते. शुद्ध पाण्याचा पुरवठा न केल्यास येत्या आठ ऑगस्ट रोजी क्रांती दिनाच्या दिवशी धरणे आंदोलन करण्यात येईल व पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषदेसमोर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा त्यांनी निवेदनातून दिला आहे. श्री वर्णेश्वर महादेव मंदिर संस्थानतर्फे श्रावण मासानिमित्त शुक्रवारी जळोद ते वर्णेश्वर महादेव मंदिरापर्यंत इच्छापूर्ती कावड यात्रा उत्साहात पार पडली. यावेळी मोठ्या संख्येने शिवभक्त सहभागी झाल्याने या यात्रेकडे साऱ्यांचे लक्ष वेधले गेले होते. मंदिर संस्थानचे अध्यक्ष सुभाष चौधरी यांच्यासह असंख्य शिवभक्त जळोद येथे सकाळी दहा वाजता पोहोचल्यानंतर तापीमाईची विधिवत पूजा करण्यात आली. यानंतर प्रत्येकाने कावडमध्ये पाणी घेतल्यावर महादेवाचा जयघोष करीत जल्लोषात कावड यात्रेला सुरुवात झाली. यात महिलांची संख्याही लक्षणीय होती. अमळगाव येथे कॉन्ट्रॅक्टर श्रीराम चौधरी यांनी महाप्रसादाचे आयोजन केले होते. याचाही लाभ शिवभक्तांनी घेतला. वाटेत प्रसिद्ध रांगोळीकार नितीन भदाने यांनी काढलेल्या रांगोळ्या सर्वांचे लक्ष वेधत होत्या. यात्रेदरम्यान माजी आमदार शिरीष चौधरी, माजी नगराध्यक्ष जयश्री अनिल पाटील, अर्बन बँक व खाशी मंडळाचे संचालक मंडळ, माजी नगरसेवक, पत्रकार बांधव यांसह राजकीय, सामाजिक व धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्या. गांधली येथेही ग्रामस्थांतर्फे स्वागत व चहापानी करण्यात आले. कावड यात्रा सायंकाळी अमळनेर येथे वर्णेश्वर मंदिरात पोहोचल्यावर विधिवत पद्धतीने महादेवाचा जलाभिषेक करण्यात आला.
अमळनेर तालुक्यात स्वतंत्र कापूस खरेदी केंद्र सी सी आय सुरू करण्यात यावे अशी मागणी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अशोक पाटील यांच्यासह सचिव डॉक्टर उन्मेष राठोड यांनी संभाजीनगरचे भारतीय कापूस निगमचे उपमहाप्रबंधक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. खासदार स्मिता वाघ व आमदार अनिल पाटील यांनी देखील अमळनेर तालुक्याला सी सी आय केंद्र द्यावे अशी शिफारस केली आहे. गेल्या वर्षी अमळनेर तालुक्याला सी सी आय केंद्र सुरू न झाल्याने शेतकऱ्यांना आपला कापूस कमी भावात व्यापाऱ्यांना विकावा लागला. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. केंद्र सुरू झाल्यास शेतकऱ्यांच्या मालाला वाजवी भाव मिळाल्याने शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. बाजार समितीने सर्व सहकार्य करण्याची तयारी दर्शवली असून मनुष्यबळ देखील पुरवण्यात येणार असल्याचे सचिव डॉक्टर राठोड यांनी आपल्या पत्रात म्हटले आहे. कापूस खरेदी कोठे करावी हा प्रश्न उद्भवू नये म्हणून लामा जीन मालक आणि लक्ष्मी कॉटन जीन मालक यांचे सर्व सुविधा आणि क्षमता असल्याचे हमीपत्र घेऊन ते उपमहाप्रबंधक यांच्याकडे सादर केले आहे. गेल्या वर्षी अनेकदा मागणी करूनही आणि कापूस निगमच्या अधिकाऱ्यांनी भेटी देऊन पाहणी केल्यावर अमळनेर तालुक्यात कापसाची प्रतवारी चांगली नाही असे कारण दर्शवून सी सी आय केंद्र नाकारण्यात आले होते.